नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या साडीचा उरलेल्या साडीचा रियूज करत आहे. ॲक्च्युली ह्या साडीपासून मी या अगोदर एक बघा आठ पॉकेटवाली ना बिग साईजची ट्रॅव्हल bag दाखवली होती, म्हणजे बेबी ट्रॅव्हल bag म्हणून. ज्या ताईंनी नसेल बघितले त्यांच्यासाठी सांगते. आणि त्यातूनच उरलेली ही साडी आहे आणि हिचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर एक सिंगल साडी कव्हर म्हणून पण दाखवलेला आहे आणि थोडीफार उरलेली साडी आहे, म्हटलं चला हिचाच रियूज करूया. मला तुम्ही विचारतात की तुम्ही कापड कुठून घेता बॅगसाठी वगैरे, तर मी सांगते, मी माझ्याकडे जे जे कपडे असते ना घरगुती, साड्या असू द्या, ब्लाऊज पीस असू द्या, कोणतेही छोटे मोठे म्हणजे ओल्ड क्लॉथचा वापर मी करत असते. हे काय विकत आणत नाही मी, पण बाकीचं जे लागणार असतं गोणी, अस्तर किंवा मग झीप, रनर ते विकत आणत असते. त्याचबरोबर हा मी इथे फॉर्म वापरत आहे. तर हा फॉर्म जेव्हा आपण नवीन कपडे खरेदी करतो ना त्यामध्ये निघतो तोच हा फॉर्म आहे. हा काय मी आजपर्यंत खरेदी केलेला नाही, त्यामुळे मला माहित नाही हा कुठं भेटतो, कारण की मला अशा पण कमेंट येतात की ताई फॉर्म कुठं भेटेल, त्यासाठी मी सांगते. आणि शक्यतो मी जास्तीत जास्त अशा प्रकारची गहू तांदळाची एमटी गोणी असते ना हिचा यूज करत असते शक्यतो. आणि जर फॉर्म अवेलेबल असेल तर फॉर्मचा वापर करत असते. तुम्ही गोणी वापरू शकता किंवा फॉर्म पण वापरू शकता, काहीच अडचण नाही. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ट्रॅव्हल बॅगची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, फॉर्मचं माप किती आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. तुम्ही अशीच गोणी पण कट करून घेऊ शकता. तर याची रुंदी आहे अठरा इंच आणि लांबी आहे चौतीस इंच. तर चौतीस बाय अठरा इंचाचा एकच आयताकृती पीस आहे आणि ही साडी पण आपण याच मापाची कटिंग करून घेऊ. तर मैत्रिणींनो, जरुरी नाही की तुमच्याकडे साडीच पाहिजे पाहिजे तुम्ही ब्लाऊज पीस पण घेऊ शकता किंवा ओल्ड कपड्यांचा पण वापर करू शकता, जुना गाऊन, जुना कोणताही कुर्ती वगैरे. तर बघा, फॉर्मपेक्षा साधारणतः मी इथे एक ते दीड इंच कपडा वाढवच ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जातं. आणि अस्तरसाठी मी इथे एक दुसरा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी ती कापडी शॉपिंग bag असती ती वापरली तरी चालेल, नॉन ओव्हनचीच असते ती. तर मी अशा पद्धतीने हा ब्लाऊज पीस टाकून घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीस पण आपण फॉर्मपेक्षा साधारणतः एक ते दीड इंच वाढवच कट करून घेतलेला आहे. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी फॉर्म आणि वरतून हा मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचा आहे आपल्याला साडीचा. आणि यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर आपण इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण कपडा मशीनवर उचलून घेऊ त्यावेळेस इकडे तिकडे सरकणार पण नाही आणि क्विल्टिंग करताना पण आपल्याला सोपं जाईल टाचणी लावल्यामुळे. ठीक आहे. तर बघा, थोडीशी जी डिझाईनवाली बाजू आलेली आहे ना हँडलच्या साईडने, म्हणजे अठरा इंचाच्या रुंदीच्या बाजूने, ती एकदम फ्रंटच्या साईडला येईल, म्हणजे खूप सुंदर दिसेल. आणि क्विल्टिंग करताना मैत्रिणी मी इथे पाच नंबरचीच शिलाई देत असते. तर अशा प्रकारे आपण इथे तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊया. माझी खालची जी टीप होती बॉबिनची ती व्यवस्थित येत नव्हती, त्यामुळे मी इथे बॉबिन चेक करत होते, पण तरी पण साखळीच मारत होती. मग मी पुन्हा पुन्हा चेक केले, बॉबिन चेंज केली आणि मग पुन्हा व्यवस्थित चालायला लागली.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. आतल्या साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल फॉर्मपेक्षा जास्तीचा तो मी कट पण करून घेते. तर बघा क्विल्टिंग करे केल्याच्या नंतर आपला हा पार्ट आहे हो अशा पद्धतीने दिसत आहे पूर्ण क्विल्ट झाल्याच्या नंतर. ठीक आहे. यानंतर मैत्रिणींनो मी ते बेल्टसाठी ना ही जी कापडी शॉपिंग bag असते बघा तिचे जे हँडल आहेत ना ते माझ्याकडे असेच वेस्ट पडलेले होते, तर मग ते मी हँडल मध्यभागी टाकण्यासाठी मजबूती येण्यासाठी ठेवून घेतलेले आहे. तुम्ही याच्याऐवजी गोणी पण ठेवू शकता. तर याची लांबी घेतलेली आहे मी तेवीस इंच आणि ही जी साडीची रुंदी आहे ही पाच इंच आहे. आणि हा आपल्याला दोनही बेल्ट आहे ते अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. म्हणजे बघा कडेकडेने दोन्ही साईडने आपल्याला याला स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे हा घ्यायचा आहे. जिकडनं आपली रुंदीची साईड आहे तर बघा मी तुम्हाला मोजून पण दाखवते. तर अठरा इंच ज्या साईडने आहे तर अठराचा मध्य नऊ आणि नऊ पासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे. आणि हे बेल्टला मी अगोदर टाचणी पण लावून घेत आहे. ठीक आहे. आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला एक मार्क करायची नऊ इंचावरती आणि सेंटरपासून दोन दोन इंच इकडे तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची. आणि बेल्टला मी त्या अगोदर टाचणी लावून घेत आहे. आणि त्यानंतर आपण हे बेल्ट समोरासमोर आहेत की नाही ते चेक पण करून घ्यायचे. दोन्ही पण बेल्ट मागे पुढे असेल तर ते तुम्ही इथे करेक्ट करून घेऊ शकता. आणि आता जशी टाचणी लावलेली आहे तशीच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. आणि बघा स्टिचिंग करून झाल्याच्या नंतर मी ही टाचणी पण काढून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण हा बेल्ट आहे तो स्टिच करून घेत आहे. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मी तुम्हाला.
अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हे दोन्ही साईडने बेल्ट आहे ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, या साईडने पण अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला अठरा इंचाची झीप अटॅच करून घ्यायची आहे.
तर बघा, झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण होऊन घेतलेले आहे. हे एकच रनर आहे, पण याला ॲक्च्युली हे जे दोन आहेत ते ओढण्याचा आलेला आहे. आता ही जी रनरवाली साईड आहे ही अशा पद्धतीने आपल्याला खालच्या साईडने ठेवून घ्यायची आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा, एका साईडने आपण ही जी झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर हा बेल्ट पण वरती काढायचा आणि या झीपवरती आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. एक्स्ट्राची झीप मी कट पण करून घेतलेली आहे आणि दुसरा जो पार्ट आहे हा पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे झीपवाला. ठीक आहे, या पद्धतीने आणि यावरती पण स्टिच करून घेऊया. तर बघा, या साईडने पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पूर्ण रनर आहे ते बाहेर काढून यावरती दाबटीप देऊ शकता किंवा मग असेच थोडं थोडं हे रनर ओपन करायचं आणि यावरती दाबटीप देऊन घ्यायची अशा पद्धतीने. नंतर इकडनं म्हणजे थोडं थोडं करून जसं तुम्हाला योग्य वाटेल तशी तुम्ही यावरती दाबटीप देऊन घेऊ शकता. तर मी इथे थोडं थोडं रनर ओपन करून दाबटीप देऊन घेते. इथपर्यंत आल्याच्या नंतर पुन्हा आपण हे जे रनर आहे ते पुढे ओढून घेऊ आणि इथून पुढे राहिलेल्या भागाला दाबटीप देऊन घेऊ. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी इकडच्या साईडच्या झीपवरती पण दाबटीप देऊन घेतलेली आहे. रनर बाहेर न काढता तुम्ही कसंही करू शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने. ठीक आहे, आता ही झीप आहे ही आपण पुन्हा लावून घेऊया, क्लोज करून घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ही झीप आहे ती क्लोज पण करून घेतलेली आहे. बरोबर झीप आपल्याला सेंटरला ठेवायची आणि या दोन्ही कडेकडेने आपण स्टिच करून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही कडा आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे या साईडने पण.
बघा दोन्ही कडेकडेने आपण स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण जिथून पुढे स्टिच केलंय तिथून पुढे आपल्याला दोन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि इकडनं पण दोन इंच.
म्हणजे बघा जिथून आपण स्टिच केलंय आत्ताच कडेचा पार्ट, तर शिलाईच्या पुढे आपल्याला इथे दोन इंचावरती मार्क करायचं आहे आणि खालून पण दोन इंच आणि दोन बाय दोन इंचाचा हा चौकोन आहे तो आपण
अशा पद्धतीने आपण हा बॉटमचा बेस आहे तो कट करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला बॉटमचा बेस पण अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हे दोनही, आणि यावरती पण मी पुन्हा डबल डबल टीप देऊन घेते लगेच. तर मशीन मागे पुढे करत इथे पण लॉकच्या टिपा देऊन घेतलेल्या आहे आणि हा जो बॉटमचा बेस आहे हा आपण अशा प्रकारे स्टिच करून घेऊ. बॉटमची साईड आपण स्टिच करून घेतलेली आहे. आता इकडची पण सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, बघा या साईडने पण आपण हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. म्हणजे दोन्ही साईडने आपला बॉटमचा जो बेस आहे तो स्टिच करून झालेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर बॉटमच्या बेस पण यावरती पण मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर बघा फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण ही जी bag आहे ती बनवलेली आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमी वेळात आणि झटपट अशी शिवून तयार होणारी आपली रेडीमेड स्टाईल अशी purse म्हणा किंवा शॉपिंग bag बनवून तयार झालेली आहे. आणि बघा फक्त साडीपासूनच बनवलेली तरी पण लुक बघा किती सुंदर असं दिसतंय. असं वाटतंय की आपण विकतच घेतली की काय, एकदम असा रेडीमेड स्टाईल असा तिचा लुक आलेला आहे. आणि एका साईडने आपली एक डिझाईन आलेली होती त्यामुळे, आणि ही बॅक साईडचा पार्ट आहे. तर बघा जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही, मीडियम साईज आहे. तर मी तुम्हाला याचं फायनल माप पण सांगते किती झालेलं आहे, शिवून तयार किती राहिले ते. तर साडे सोळा इंच याची रुंदी आहे आणि उंची पण सांगते, आणि चौदा इंच उंची आहे. आणि जो बॉटमचा बेस आहे हा पण खूप थिक असा बेस झालेला आहे आपला. तर पाच इंचाचा बॉटमचा बेस आहे. तर बघा किती झटपट आणि लवकर शिवून तयार होणारी आपली bag बनवून तयार झाली. तुम्ही अशा पद्धतीच्या पर्सेस म्हणा bag बनवून विक्री पण करू शकता. जर कापड त्यांचं असेल तर फक्त शिलाई घ्यायची. आता एरियानुसार शिलाई असते. मला कमेंटमध्ये बऱ्याच बऱ्याच वेळेस विचारलं जातं की ताई शिलाई किती घ्यायची, तर ते मी पण नाही सांगू शकत, ते तुम्हालाच ठरवावं लागेल म्हणजे एरियानुसार. आणि आतमधला स्पेस पण बघा खूप मोठा असा स्पेस आहे, खूप सारं सामान तुमचं यामध्ये बसणार आहे.
तर मैत्रिणींनो, साडीवर, ड्रेसवर अशा पद्धतीने तुम्ही अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि तुमच्या मम्मीसाठी किंवा बहिणीसाठी किंवा वयस्कर महिलांसाठी तर खूप बेस्ट ऑप्शन आहे. माझी मम्मी तर पर्सनली अशाच पर्सेस वापरते, तिला बॅगी अशाच आवडतात आणि खूप दिवस टिकतात पण. तिचं असं म्हणणं असतं विकत घेतलेल्या जास्त दिवस टिकत नाही, त्या त्या मानाने ह्या ज्या बॅगी असतात आपण घरी शिवलेल्या ह्या जास्त दिवस टिकतात आणि यावरती आपण क्विल्टिंग पण केलेली असते आणि डबल डबल टीप आपण मारलेल्या असते, त्यामुळे वर्षानुवर्ष टिकते. फक्त गोणी वापरली तर जास्तच दिवस टिकते अजून पण. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. बाय.